नमस्कार, Dr samadhan kale या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे मोतीबिंदू, त्याला कॅटरॅक्ट पण म्हटले जाते. मोतीबिंदू हा नेत्ररोगापैकी सर्वसामान्यतः होणारा एक प्रकार आहे. इंग्रजीत याला कॅटरॅक्ट असे म्हटले जाते. याचा शब्द अर्थ आहे धबधबा. डोळ्यासमोरील भिंग अपारदर्शक झाल्यामुळे मोतीबिंदू होतो. मेंदूमधील द्रव पदार्थ नेत्रपटलावर पडल्यामुळे भिंग अपारदर्शक होते. डोळ्यामधील स्फटिकासारखे असणारे भिंग इरिस नावाचा जो रंगीत संरक्षक भाग असतो त्याच्या पाठीमागे असते. हे भिंग मोतीबिंदू झाल्यावर अपारदर्शक होते. किरण भिंगातून आत पोचत नाही, त्यामुळे रुग्णाला दिसण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये हे नेत्रभिंगे किंवा भिंगाचा काही भाग शस्त्रक्रियाकडून काढणे एवढाच एकच उपाय आहे, परंतु नीट दिसण्यासाठी योग्य तो चष्मा वापरावा लागतो. आता याची लक्षणे काय आहे? अस्पष्ट दिसणे हे मोतीबिंदूचे पहिले लक्षण आहे. रुग्णाच्या डोळ्यासमोर वस्तू त्याला दिसत नाही, त्याच्या नजरेच्या टप्प्यात येत नाहीत. मोतीबिंदू वाढला म्हणजे रुग्णाला एक वस्तूच्या जागी दोन वस्तू दिसू लागतात किंवा डोळ्यासमोर ठिपके दिसतात. हळूहळू आंधळेपणा वाढतो. संधी प्रकाशामध्ये डोळ्यातील बाहुली मोठी झाल्यामुळे बराचसा प्रकाश आत गेल्याने थोडेसे जरी दिसते, परंतु पूर्ण प्रकाश असेल तर अजिबात दिसत नाही. रोगाचे स्वरूप वाढल्यानंतर रुग्णाला वस्तू आणि माणसे काळ्या सावळ्या सारखी दिसतात. शेवटी बुबुळाचा रंग बदलून ते काळसर दिसू लागते. याची कारणे काय आहेत? डोळ्याचे इतर दोष असतील तर सहसा त्यासोबत मोतीबिंदू पण असतो. भिंगाची पारदर्शकता जाण्याची चार कारणे आहेत. रक्ताभिसरणामध्ये दोष असेल तर भिंगामध्ये द्रव साचून राहतो. भिंगाचे शोषण नीट नसेल तर भिंगाचे पोषण नीट नसेल तर त्याची कार्यक्षमता कमी होते. भिंगामध्ये आम्ल पदार्थ साचून राहणे तर भिंग तंतूंचा क्षोभ म्हणजे ऱ्हास होतो. शिवाय भिंग तंतूवर ताण पडतो आणि वेळेवर उपाययोजना केली नाही तर भिंग पूर्णपणे अपारदर्शक होतो. अयोग्य आहार आणि कुपथ्य यामुळे शरीरा आणि रक्तामध्ये विषारी आणि टाकाऊ पदार्थ साठतात. मोतीबिंदू होण्याचे हे महत्वाचे कारण आहे. रक्तामधून फिरणारे विषारी पदार्थ शरीरातील दुर्बल भागामध्ये साठून राहतात. डोळ्यावर जास्त ताण पडत असेल, डोळ्यांना जास्त काम करावे लागत असेल किंवा डोळ्याच्या कोणत्याही भागाचा क्षोभ झाला असेल तर संपूर्ण डोळा दुर्बल होतो. हळूहळू परिस्थिती जास्तच बिघडत गेली तर मोतीबिंदू तयार होतो.
मोतीबिंदू होण्याची इतर कारणे अशी आहेत: ताणतणाव, जास्त प्रमाणामध्ये दारू तसेच साखर, सिगारेट, मीठ याचे सेवन, पचन मार्गामधील विकार, पित्ताशयाचे दोष, मधुमेह, जीवनसत्वाचा अभाव, विशेषतः क जीवनसत्वाचा आणि स्निग्ध आम्ले सहन करण्याची क्षमता नसणे, म्हातारपण, विकिरण आणि इतर रोगासाठी घेतलेल्या औषधाचे दुष्परिणाम ही पण महत्त्वाची कारणे आहेत. कुपोषण हेच मोतीबिंदूचे होण्याचे एकमेव कारण आहे असे तज्ज्ञांचे मत आहे. म्हातारपणामध्ये होणाऱ्या मोतीबिंदूच्या बाबतीत हे अगदी खरे आहे. आयुष्यभर कुपोषण त्याला कारणीभूत ठरू शकते. पाश्चात्य देशात एक नेत्रतज्ञ डॉक्टर मॉर्गन रेफर्ड यांनीही मोतीबिंदूचे अनेक रुग्ण तपासल्यानंतर असे मत व्यक्त केले की अयोग्य आहार हेच मोतीबिंदूचे महत्त्वाचे कारण आहे. मोतीबिंदू टाळण्यासाठी आरोग्य सुधारणे, त्यामध्ये आहारामध्ये सुधारणा करणे हा एकच उपाय आहे असे ते अनुभवाने सांगतात. आता उपचार काय आहेत? उपचाराच्या दृष्टीने मोतीबिंदू हा अतिशय कट कष्टसाध्य रोग आहे. तो इतका खोलवर रुजलेला असतो की नुसत्या शस्त्रक्रियेने तो बरा होत नाही. मोतीबिंदूची सुरुवात असेल तर निसर्ग उपचाराने तो बरा होण्याची शक्यता जास्त असते, कारण काही वेळा त्याचे तीव्र स्वरूपात सुद्धा टाळण्यात यश येते. शरीरातील विषारी आणि टाकाऊ पदार्थ आधी बाहेर काढणे आवश्यक आहे. सुरुवातीला तीन चार दिवस नेत्रे पीडित आणि संत्र्याचा रस आणि पाणी घेऊन उपास करावा. याच काळात कोमट पाण्याचा एनिमा घ्यावा. लंघन काळामध्ये दोन आठवडे मर्यादित आहार घ्यावा. सकाळी न्याहारीला संत्री, द्राक्षे खावी आणि इतर कोणत्याही ताज्या फळाचा रस घ्यावा. दुपारी जेवणामध्ये कच्च्या कोशिंबीरी, बदाम तेल, लिंबू रस टाकून घ्यावा. त्याचप्रमाणे भिजवलेल्या मनुका, अंजीर किंवा खजूर हे खावे. संध्याकाळी जेवणामध्ये पालक, मेथी, शेवग्याच्या शेंगा, कोबी, फ्लावर, गाजर, सलगम या भाज्या त्यांच्या रसात शिजवलेल्या असाव्यात. कवच फळे आणि सफरचंद, पेर आणि द्राक्षे ही फळे खावी. बटाटे आणि पाव देऊ नये. दोन आठवडे असा आहार दिल्यानंतर खालीलप्रमाणे संपूर्ण आहार करा. सकाळी नाश्त्यामध्ये कोणतेही मोसमी ताजे फळ, केळी सोडून. दुपारच्या जेवणामध्ये कच्च्या कोशिंबीरी, पोळी आणि लोणी, गव्हाची कणिक कोंड्यासकट. रात्रीच्या जेवणामध्ये वाफेवर शिजवलेल्या दोन किंवा तीन भाज्या, बटाटे नको, कवच फळे आणि ताजी फळे. दर तीन महिन्यांनी असेच दोन वेळा लंघन करावे आणि मर्यादित आहार घ्यावा. लंघन काळामध्ये रोज आणि नंतर आवश्यक वाटेल तेव्हा कोमट पाण्याचा एनिमा घ्यावा. मैदा, साखर, साय, रिफाईंड पदार्थ, तांदूळ, उकडलेला बटाटा, पुडिंग, खीर, चहा, कॉफी, दारू, मसाले, लोणची, सॉस हे पदार्थ खाऊ नयेत. नुसत्या पौष्टिक आहारामुळे मोतीबिंदू विरघळण्याची उदाहरणे आहेत, परंतु यासाठी तीन ते सहा महिने वेळ द्यावा लागतो. अमेरिकेच्या प्रसिद्ध निसर्ग उपचार तज्ज्ञ ॲडेली डेव्हिस यांच्या मतानुसार pantothenic acid, amino acid, tryptophan आणि ट्रिप्टोफेनासाठी आवश्यक असलेली व्हिटॅमिन बी सिक्स यांचा अभाव असेल तर प्राण्यांना सुद्धा मोतीबिंदू होतो. तिने सुचवलेले आहे की मोतीबिंदू झालेल्या रुग्णाच्या आहारामध्ये ब टू, ब सहा आणि ब गटातील इतर जीवनसत्वे, पॅन्टोथेनिक ॲसिड, क, ड, ई आणि जीवनसत्वे भरपूर असावीत. मोतीबिंदूसाठी ॲनिसीड हे अत्यंत गुणकारी आहे. सहा ग्रॅम ॲनिसाड रोज सकाळी संध्याकाळी घ्यावे. ॲनिसीड आणि मेथीची पूड समप्रमाणात घेऊन ब्राऊन शुगर सोबत दिल्याने सुद्धा गुण येतो. याचे बारा ग्रॅम मिश्रण सकाळ आणि संध्याकाळी घ्यावे. सात बदाम बियांचा मगज, अर्धा ग्रॅम मिरी ही पाणी घालून वाटावी. हे मिश्रण गुळाचा पाक घालून घ्यावे, दृष्टी सुधारते. आहारासोबत इतर उपचार म्हणजे डोळ्यांचे व्यायाम करायला हवेत. त्यासाठी डोळ्यांना शक्ती मिळते. डोळे वर खाली, उजवीकडे डावीकडे, उलट सुलट, वर्तुळाकार असे फिरवावे. मान सुद्धा याच पद्धतीने फिरवावी. खांदे सुद्धा उलट सुलट वर्तुळाकार फिरवावे. डोळ्यांचा ताण दूर करण्यासाठी डोळे तळहाताने झाकून हलकेच दाब देऊन चोळावे. इप्सम सॉल्ट गरम पाण्यात टाकून आठवड्यातून दोन वेळा त्याने स्नान घ्यावे. घाम येईपर्यंत पंचवीस ते तीस मिनिटे टबमध्ये बसावे. स्नानानंतर शरीर सावकाश थंड होऊ द्यावे. पेलाभर गरम पाण्यात एक चमचा इप्सम सॉल्ट टाकून पेल्यात <clears throat> झाकलेला डोळा बुडवून शेकावा. दोन्ही डोळे असे शेकावे. ताणामुळे मोतीबिंदू झाला असेल तर आहारामध्ये प्रथिने, क, ब, ई जीवनसत्वे तसेच पॅन्टोथेनिक ॲसिड पदार्थ भरपूर असणे आवश्यक आहे. मोती मोतीबिंदू आधीच एक डोळ्याला झाला असेल तर वरील प्रकारचा आहार सुरू केल्याने दुसऱ्या डोळ्यात मोतीबिंदू होणार नाही. मोकळ्या हवेत हलका व्यायाम घेणे, उदाहरणार्थ चालणे सुद्धा उपचाराचा एक भाग आहे. रुग्णाने प्रखर प्रकाश किंवा तीव्र उष्णता यापासून दूर राहावे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.